पदार्थ की ज्यामध्ये बाजरी आहे, ज्वारी आहे, त्यानंतर नाचणी आहे, तांदळाची भाकरी आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे कार्बोहायड्रेट्स मध्ये तुम्ही काकडी, गाजर, टोमॅटो, त्याचबरोबर मुळा, बीट, कांदा. आपल्या शरीराला बॅलन्स डाएट, संतुलित आहार जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन, मिनरल्स जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये योग्य प्रमाणामध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला संतुलित आहार मिळणार नाही. आपल्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेटचे जे प्रमाण आहे ते 40% पण 30% आवश्यकता आहे. साधारणपणे आपल्या शरीरामध्ये प्रोटीन किती गेले पाहिजे तर आपला वजन जितकं आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं वजन जर 50 किलोग्राम असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये 50 ग्रॅम प्रोटीन जाणं आवश्यक आहे. आपण तर नाही, आपण वेगवेगळ्या प्रकारचे कचोरी, समोसा किंवा चॉकलेट, कुरकुरे वगैरे हे पदार्थ खातो. हे पॅकिंग फूड किंवा तळलेलं जे फूड आहे हे आपल्या शरीराला अजिबात त्या ठिकाणी न्यूट्रिशनल नाहीये आणि त्यामुळे आपल्या शरीराचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. आपलं शरीर काही घंटागाडी नाही की काही आलं आणि त्याच्यामध्ये टाकलं. त्या बाजरीमध्ये पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे की जे शरीराला आवश्यक आहे. आपल्या शरीरामध्ये आपण जी ज्वारीची भाकरी खातो त्या ज्वारीच्या भाकरीमधून भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स मिळतात की ते जे फायबर आहे ते फायबर आपल्या शरीराला, हे पण शरीराला आवश्यक आहे. आणि या ठिकाणी बरेचसे पालक जमलेले आहेत. या पालकांना माझी नम्र विनंती आहे की आपले जे पाल्य आहेत त्या पाल्यामध्ये रस्त्यावरचे तळलेले पदार्थ जे आहेत ते तळलेले पदार्थ देऊ नये, कारण म्हणून हा कार्यक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. हा करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या शरीरामध्ये असलेल्या जे वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टीम्स आहेत त्या सिस्टीमची वाढ होण्यासाठी आपल्याला जीवनसत्व मिळणार नाही आणि जीवनसत्व अ, ब, क, ड, ई हे मिळण्यासाठी आपल्या शरीराला हे आज विद्यार्थ्यांनी बनवून आणलेले जे पदार्थ आहेत ते पदार्थ.
उपक्रम मुलांसाठी आवश्यक आहे, तेच उपक्रम आम्ही घेतो. बाकीचे उपक्रम फक्त नॉमिनल कागदोपत्री दाखवल्या जातात, म्हणजे जेणेकरून यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. मुलं बसनी येतात, इतक्या लांबून येतात, राबवतो. त्याच्यातला हा योग्य उपक्रम होता म्हणून तो आपण इथं राबवला.
योगायोगाने तुम्ही योगायोगाने आज सगळे पालक इथं मिटिंगच्या निमित्ताने आला आहात. मला इथं मुद्दाम होऊन बोलून हे दाखवायचं कारण असं की पैसे देतो, त्याचा दुष्परिणाम आपण डॉक्टर लोकांच्या घरा भरतो. त्याच्यामुळं इतके दुष्परिणाम आहेत की जे आता आजारपण वाढल्यानी खबरदारी घेणे गरजेचं आहे. कारण हे आता आपण बघितल्यानंतर आपल्या घरातच सगळे मी काम केले, त्यामुळे मला जवळ माहीत आहे. अतिशय म्हणजे त्याच्यात पॉयझनच असतं, पण ते आपण एक साधारण चव, त्याच्यात काहीतरी चाट मसाला टाकला, ते तोंडात पडला तेवढ्या फक्त चव येते.
चुकूनही कोणी पालकांनी किंवा अन्य कोणी खाऊ नये. आपण पुढे गेले की वडे खायचे, आता ते वडे काढताना ते किती दिवसात तेल असतं तुम्हाला माहिती. तू लाडका आहे, तुझ्यासाठी आम्ही एखादं बदाम आणून देतो, खारीक आणून देतो, खोबरं देऊ चांगलं विटॅमिन युक्त, ज्याच्यामध्ये चांगले प्रोटीन्स आहेत, ते तुम्ही काही चांगल्या तज्ज्ञांकडून समजून घ्या, जेणेकरून आपला पाल्य काय काय खाणं काय होतं आणि काय नाही. मुलांचं बऱ्याचशा मुलांचे शाळेत आले की ते घेणार नाही स्वतःची, आपल्या पालकांची, विद्यार्थ्यांची, त्यांना फार धोका आहे. कारण इथून तुम्ही आजारी पडले दवाखाने आज कसंही डॉक्टरमध्ये काही फरक राहिला नाही. त्यामुळे आपण डॉक्टरांना मोठं करण्यापेक्षा आपण आपल्या हातातच आपला दवाखाना आहे, त्या मुलांना कसं सुरक्षित ठेवता येईल प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे. शाळेत मुलं घातले म्हणजे त्या शिक्षकांची जबाबदारी अशातला भाग होत नाही. पालकांचं सुद्धा नैतिक जबाबदारी आहे की आपण कसं घरात सगळे आता मुलांना सुद्धा आहे आपल्याकडे रेडी ना सगळ्यांना देत चाला. हे खास एवढं सांगण्यासाठी तुम्हाला मुद्दा पण इथे बोलवलं. आज तुमच्यासाठी नव्हते, विद्यार्थ्यांना फक्त त्याचं महत्त्व सांगायचं होतं. योगायोगाने तुम्ही आता आलात, एकाच्या तोंडी 10च्या ठिकाणी तोंडी जातं, म्हणून तुम्हाला बोलवलं. योगायोगाने तुम्ही आलात, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इथं आता पुढे मिटिंगला जाऊया.
जेवण करा ना, ओपन करा, सुरुवात करा जेवणला.
माने सर तुम्ही पण या. माने सर तुम्ही या.
इकडे मागे सरा पुढे, मागे सरा, मागे सरा. गाडीकर सर थोडे.
सर्वजण पहिली फेरी 12 नंबर बसची अश्विन बाबानगर एकत्र. बस नंबर 5 पहिली फेरी मुसळगाव. पहिली नंबर 11 दोनही ट्रिप एकत्र.
बस.
ए बाळांनो लक्षात आलं तुमच्या? आठवी अ ब क म्हणजे हे तीनही झाल्या आता. हे तीन.